तर कसे का मंडळी, आजपासून कुडाळ नगरीत 5 दिवसीय भव्य योग शिबिर चालू झालेला. याचो वेळ सकाळी 5:30 ते 7:30 पर्यंत असा. या योग शिबिराचो आजचो पहिलोच दिवस. सकाळी 5 वाजता कुडाळात जाऊक निघालय. थोडी थंडी लागत होती, कारण मी माझा जर्किन घालूक नव्हतंय. कुडाळ हायस्कूलचो माजी विद्यार्थी मी आणि हयच मी 11वी 12वीचा शिक्षण घेतलं. आज जरा आमच्या खांद्यावर सरांनी जबाबदारी दिलेली, ती कोणती म्हणजे ट्रॅफिकची. माझ्यासोबत आमचे सावंत सर पण होते. सगळ्यांच्या गाड्या पार्किंग करेपर्यंत 6 वाजलेले. त्यानंतर आतमध्ये कुडाळ हायस्कूलच्या मैदानावर गेलो, तर हय भव्य स्टेज उभारलेला होता. कुडाळ तालुक्यातून म्हणा किंवा इतर तालुक्यातून भरपूर प्रमाणात लोका इलेली. मी आमचे मित्र वेटे सर यांच्या बाजूक जाऊन बसलय. आजच्या धकाधकीच्या जीवनात थोडो वेळ तरी स्वतःसाठी देऊक हवो, म्हणान मी कायम सकाळी 1 तास योगासाठी देतय. थोड्या वेळात मान्यवरांची भाषणं संपली आणि बांदेकर सर यांनी योग वर्ग घेऊक चालू केल्यानी. 16 व 17 तारीखला पूज्य स्वामी डॉक्टर परमार्थ देवजी आपल्या कुडाळ शहरात येऊचे असत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याक योग करूची संधी मिळता. ह्या आपला भाग्यच असा आणि या संधीचा सोना सगळ्यांनी नक्कीच करून घ्यावा. मनावरचो ताणतणाव कमी करण्यासाठी भस्त्रिका प्राणायाम व कपालभाती प्राणायाम करून आजच्या योग वर्गाचो शेवट केलो. सगळ्या तालुक्यातून नवीनच योग शिक्षक झालेले आज एकत्र इलेले आणि आजचो कार्यक्रम यशस्वी झालो म्हणान सरांसोबत फोटो सेशन केल्यानी. स्टेजच्या समोरच अप्रतिम अशी रांगोळी काढलेली होती. आजचो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांचो ज्यांचो वाटो असा त्यांच्यासाठी एक लाईक तर होऊकच हया. आजचो व्हिडिओ कसो वाटलो माका नक्कीच कळवा. माका फॉलो मात्र न चुकता आठवणीन करा.